नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एन टी एच्या माध्यमातून जेईई मेन्सची जी परीक्षा कंडक्ट केली जाते, त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये ऑलरेडी एन टी एकडनं सूचना जी ती जाहीर झालेली होती. अठ्ठावीस ऑक्टोबरपासनं बावीस नोव्हेंबरपर्यंत या परीक्षेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती. आज ऑलरेडी एकवीस नोव्हेंबर आहे आणि उद्या बावीस नोव्हेंबर हा सेशन वन जी परीक्षा होणार आहे, जी जानेवारी महिन्यात कंडक्ट केली जाईल, त्या परीक्षेला अर्ज करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. तर या दरम्यान आपण ऑलरेडी हा या संदर्भातला एक व्हिडिओ पाच सहा नोव्हेंबरला आपण जाहीर केलेला होता, जो की बऱ्याचशा विद्यार्थी व पालकांनी पाहिलेला होता. परंतु स्टील आज एकवीस नोव्हेंबर आहे. आजपर्यंत असे अनेक विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी अजूनही जेईई मेन्सच्या परीक्षेची तयारी केली आहे गेल्या दोन वर्षापासून, म्हणजे अकरावी प्लस बारावीमध्ये, परंतु त्यांनी अजूनही परीक्षेचा अर्ज केलेला नाही आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठी महत्त्वाची अडचण ही झालेली आहे, जर एखाद्या विद्यार्थ्याला ओ बी सी कॅटेगरीतून अर्ज करायचा असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याला ई डब्ल्यू एस कॅटेगरीतून अर्ज करायचा असेल, तर तुम्हाला ओ बी सीचं सेंट्रल सर्टिफिकेट काढावं लागतं. त्याचे काही महत्त्वाचे डिटेल्स, जसं की सर्टिफिकेटचा आउटवर्ड नंबर असेल किंवा बारकोड असेल, कधी ते तुम्ही सर्टिफिकेट काढले, ती डेट असेल, कुठून काढलं, त्या संदर्भातले डिटेल्स असतील, हे भरावे लागतात. सेम ई डब्ल्यू एसच्या बाबतीतसुद्धा आहे. जेव्हा तुम्ही सेंट्रल ई डब्ल्यू एसला अप्लाय करता, तर सेंट्रल ई डब्ल्यू एस certificate जेव्हा तुम्हाला प्राप्त होतं, तर त्याही सर्टिफिकेटवरचे काही महत्त्वाचे डिटेल्स तुम्हाला ई डब्ल्यू एस कॅटेगरी जर तुम्ही निवडली तर ते तुम्हाला त्या ठिकाणी भरावे लागतात. परंतु दुर्दैवानं बऱ्याचशा क्लासेसमध्ये विद्यार्थी शिकतायत, क्लासेसवाले क्लास कंडक्ट करतायत, परंतु त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत ही बातमी पोहोचलीच नाही की JEE MAIN- Session वनसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि असे अनेक विद्यार्थी आहेत जे गेली दोन वर्ष अकरावी बारावीमध्ये जेईई मेन्सची तयारी करतायत, ज्यांचं स्वप्न इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्याचं आहे, परंतु परीक्षेचे अर्ज सुरू झाले हेच त्यांच्यापर्यंत पोहोचलं नसल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांनी आतापर्यंत सर्टिफिकेट काढलेले नाहीत आणि त्यामुळे त्यांचे अर्जसुद्धा जे तर अजूनही पेंडिंग आहेत. आता याला एक पर्याय सांगतो. आता जी ॲप्लिकेशन प्रक्रिया होणार आहे ही JEE MAIN- Session वनसाठी आहे. तर जर आज आपल्याला आपण कुठल्याही कॅटेगरीत बिलॉंग करत असाल, परंतु आपल्याकडे जर सर्टिफिकेट नसेल, तर आपण तात्काळ सर्टिफिकेटला अप्लाय करा आणि रिसिप्टच्या डिटेल टाकून ॲप्लिकेशन प्रक्रिया उद्या रात्री नऊ पूर्वी कंप्लीट करा. म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी बावीस नोव्हेंबर रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्हाला वेळ उपलब्ध आहे आणि या माध्यमातून तुमच्या ॲप्लिकेशनची प्रक्रिया पूर्ण होईल. आज भले तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल, परंतु रिसिप्टचे डिटेल्स टाकून तुम्हाला अर्ज पूर्ण करता येईल. जेव्हा ॲडमिशनमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुमच्याकडे सर्टिफिकेट पण उपलब्ध असेल आणि ही पावतीसुद्धा तुम्हाला जपून ठेवावी लागेल, कारण या पावतीच्या आधारे तुम्ही ॲप्लिकेशन करताय.
ही पावती प्लस तुमच्याकडचं जे सर्टिफिकेट तुम्हाला या पावतीच्या आधारे मिळणार ते सर्टिफिकेट आणि बाकी शैक्षणिक कागदपत्रे हे सगळे उपलब्ध असतील तर तुम्हाला पुढे ॲडमिशनमध्ये काही अडचण येणार नाही. परंतु सर्टिफिकेट नाही म्हणून अर्ज प्रक्रिया पेंडिंग ठेवू नका. डेट वाढली तर निश्चितपणे मी तुमच्याशी परत एकदा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुर्तास ऑफिशियली कुठलंही डेट एक्सटेन्शनचं नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना JEE main Session वनची परीक्षा द्यायची आहे अशा विद्यार्थ्यांनी आपली अर्ज प्रक्रिया उद्या रात्री नऊपर्यंत कंप्लीट करावी. सर्टिफिकेट नसेल तर पावतीसाठी आजच अर्ज करावा. उद्या सकाळी, उद्या दुपारपर्यंत रिसिप्ट मिळेल आणि मग रिसिप्टचे डिटेल टाकून प्रक्रिया पूर्ण करावी. एक महत्त्वाची अपडेट, JEE Main Session वनसाठी अर्ज प्रक्रिया करण्याचा उद्या बावीस नोव्हेंबर हा शेवटचा दिवस आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा, जे जेईई मेन्सची तयारी करतात, ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं आहे, अशा सगळ्या मुलांना हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.